प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतंच, स्वतःचं हक्काचं मालकीचं घर असावं. मग ते घर कसं सजवायचं, त्याचं interior कसं करायचं, ही सगळी स्वप्न प्रत्येकजण मनात बाळगून असतो. पण मी कधी कधी विचार करते आणि मला वाटतं, घर कसंही असो, छोटं मोठं, सुंदर सजवलेलं किंवा अगदी साधं, त्याने काय फरक पडतो? घरात राहणारी आपली माणसं म्हणजे खरं तर आपलं घर असतं. कधी घरातल्या माणसांविना आपल्या घराचा विचार तरी करून बघा. ते आपण आवडीने सजवलेलं सावरलेलं घरसुद्धा नकोसं वाटायला लागेल. शेवटी घर म्हणजे काय, तर आपल्याबरोबर आपल्या सुखदुःखात सतत उभी असणारी आपली लाडकी माणसं, त्यांच्या हसण्या खिदळण्याचे आवाज, कधी चिंताग्रस्त झालेले चेहरे, हातात हात घेऊन दिलेला दिलासा आणि प्रत्येक क्षण एकमेकांबरोबर जगलेली जागा, ते आपलं घर.